नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवू तर्री, पोह्यावर जी खातात ते तर्री. तर त्याच्यासाठी इथं मी चणे भिजायला घातले होते. आता कुकरला लावून शिजवून घेते. आता कुकरला चणे शिजत आहेत तोपर्यंत मसाले भाजून घेते. इथं मी चण्याची डाळ घेतली अर्धा चमचा, तीळ अर्धा चमचा, धने 1 चमचे, जिरा अर्धा चमचा, पाव चमचा खसखस, दालचिनी, लवंग, अर्धा स्टार फूल, मसाला वेलची आणि हे तमालपत्र छोटंसं. तर आधी मसाले भाजून घेते. आता हे मसाले भाजून झालेत. आता खसखस खसखस शेवटी टाकली कारण बारीक असते ना, मग ती करपेल म्हणून. त्याच तव्यामध्ये थोडं तेल टाकून मी खोबरं भाजून घेतलं. आता हे काढून घेते. आता एक कांदा पण मी असं तेलामध्ये भाजून घेते. आता इथं कांदा थंड झालेला आहे, लसूण आणि आलं आता हे सगळं मी बारीक करून घेते. आता मसाले वाटून झाले, चणे पण शिजून झाले, कढई ठेवली मी. आता याच्यामध्ये तेल ओतून घेते. 2.5 चमचे, आज थोडंसं तेल जास्त ओतले. तर आता तेल गरम होते. आता थोडी मोहरी आणि जिरे. आता हे वाटण टाकून घेते. आता वाटण हे चांगलं भाजून घेते. आता मसाला भाजून घेतलाय, तर थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, आणि घरचा मसाला. थोडीशी जास्त टाकली, झणझणीतच बनवायची आहे ना. आता हे परतून घेते. आता मसाला भाजून झालाय चांगला. आता ह्याच्यामध्ये उकडून घेतलेली चणे टाकून घेते आणि मिक्स करून घेते. आता इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी ओतून घेते. आता ज्याला जेवढं मला पाणी पाहिजे ना मी तेवढं ओतून घेतलंय. आता मीठ टाकून घेते.
हे बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असा रस्सा करून घेतलेला आहे. आता अजून ह्याला अजून शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याला एक 5 मिनटं शिजून देऊ. आता हे चण्याबरोबर रस्सा चांगला शिजत आलेला आहे. आता याच्यामध्ये टॅमॅटोच्या फोडी टाकून घेते मी. असे मोठे मोठे टॅमॅटो केलेले आहेत. अशा मोठ्या मोठ्याच फोडी टाकल्या जातात त्याच्यात. आता हे आमचूर पावडर पाव चमचा, ही शेवटीच टाकायची. शेवटी म्हणजे अजून थोडेसे आपण एक 5-10 मिनटं शिजवून घेणार आहे बारीक गॅसवरती. आता कोथिंबीर टाकून घेते. भरपूर अशी कोथिंबीर टाकली मी. आणि आता चांगलं शिजवून देते. हे बघा, अशा प्रकारे आपला रस्सा तयार झालेला आहे शिजून. आणि इथे मी पोहे बनवून घेतले, म्हणजे नेहमीसारखेच पोहे, त्याच्यामुळे दाखवलं काही नाही आहे. तर आता आपण डिश तयार करू. चणे, आणि तर्री. आणि आता वरून बारीक शेव, थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे आपली तर्री पोहे ची तर्री तयार. तुम्हाला जर हे आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.